प्रीती कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आमच्या घरात नवीन मोलकरीण आली होती, अंजली. साधी राहणी, शांत स्वभाव आणि नेहमी आपलं काम चोखपणे करणारी. तिच्या चेहऱ्यावर सतत हलकीशी काळजी दिसायची, पण ती कधीही काही बोलत नसे. आमच्या कुटुंबात ती सगळ्यांची लाडकी झाली होती. माझ्या नवऱ्यालाही तिचं साधेपण आणि कामाचा नीटनेटकेपणा आवडायचा, पण मला कधी कधी तिचं वागणं विचित्र वाटायचं. एका दिवसाची घटना मला अजूनही आठवतं. तिला अचानक सकाळी चक्कर आली आणि ती कोसळली. माझ्या नवऱ्याने तिची विचारपूस करत तिला पाणी दिलं आणि थोडा वेळ आराम करण्यास सांगितलं. पण तिच्या चेहऱ्यावरचा अवघडलेपणा आणि अस्वस्थता मला जाणवत होती. अंजली घरकामातून थोडा वेळ काढून एकटी बसायची. कधी कधी ती लांब कुठेतरी बघत राहायची. मी तिला विचारलं, अंजली, काही त्रास होतोय का? ती थोडीशी घाबरली. नाही ताई, काही नाही. पण काही दिवसांनी एक विचित्र गोष्ट घडली. अंजलीने काम सुरू केल्यापासून ती आमच्या घराबाहेर कधीच जात नसे. ती काम संपल्यावरही वेळेआधीच झोपायची. माझ्या मनात विचार आला, ती अजूनही कुवारी आहे आणि तिच्या आयुष्यात काहीतरी गुपित आहे, पण ती बाहेर कुठे जात नाही. मग अचानक अशा प्रकारे अशक्त का होते? एके रात्री घरात सगळे झोपले होते. मला अचानक जाग आली. बाहेरून हलक्या आवाजात बोलणं ऐकू येत होतं. मी उठून बाहेर पाहिलं तर अंजली मागच्या अंगणात फोनवर कुणाशी तरी बोलत होती. तिच्या चेहऱ्यावरचा तणाव स्पष्ट जाणवत होता. मी सगळं सांभाळते, पण लवकर काहीतरी केलं पाहिजे, ती म्हणत होती. हे ऐकून माझ्या मनात हजारो प्रश्न उभे राहिले. तिच्या आयुष्यात नक्की काय चाललं आहे? ती इतकं शांत का असते? सकाळी मी तिला सहज विचारलं, अंजली, काल रात्री फोनवर बोलत होतीस का? ती दचकली. तिच्या डोळ्यात भीती होती. ताई, नाही, तसं काही नाही. पण तिच्या वागण्यातला बदल स्पष्ट होता. ती काहीतरी लपवत होती. माझ्या पतीलाही याची जाणीव झाली. आम्ही ठरवलं की अंजलीशी प्रेमाने बोलून तिच्या मनातलं गुपित समजून घ्यायचं. अंजलीच्या वागण्यात एक गोष्ट मला प्रकर्षाने जाणवली. ती सतत काहीतरी विचारात गुंतलेली असायची. त्या दिवशी सकाळी चहा पिताना मी पुन्हा तिला विचारलं, अंजली, तुला इथे राहायला काही त्रास होतोय का? आपण काहीतरी सोडवू. तिचं उत्तर तुटक होतं. नाही ताई, मी ठीक आहे. मला इथे काही त्रास होत नाही. पण तिच्या डोळ्यातून वेगळंच काहीतरी दिसत होतं. ती मनातून खचलेली होती. मी ठरवलं, याला खोलवर जाऊन समजून घ्यावं लागेल. माझ्या नवऱ्यालाही तिच्या वागणुकीत काहीतरी गूढ वाटलं होतं. एके दिवशी त्याने अंजलीशी सरळ बोलायचं ठरवलं. अंजली, तुझं वागणं फार विचित्र आहे. काही प्रॉब्लेम असेल तर सांग. तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले, पण ती गप्प राहिली. तुम्ही सगळे माझ्या भल्यासाठी बोलताय हे मला कळतंय, पण मी काही बोलू शकत नाही. आता मात्र आम्ही ठरवलं, तिच्या मागचं खरं कारण शोधायचं.
अंजली घरातून बाहेर पडत नाही, यामुळे ती कशात गुंतलेली आहे हे कळायला कठीण होतं. एके दिवशी ती स्वयंपाकघरात होती, तेव्हा तिच्या खोलीत मी जाऊन एक छोटी बॅग तपासली. बॅगेमध्ये फक्त काही जुने कपडे आणि एक डायरीचा अर्धा फाटलेला भाग होता. त्या डायरीमध्ये एक वाक्य लिहिलं होतं, माझ्या गुपिताचा उलगडा झाला तर माझं आयुष्य संपेन. हे वाचून माझ्या अंगावर काटा आला. अंजलीचं गुपित समजण्याआधीच आमच्या घरात एक नवीन वळण आलं. एका संध्याकाळी एक अनोळखी व्यक्ती आमच्या घराबाहेर उभा होता. त्याने विचारलं, अंजली इथे काम करते का? मी सावध झालो. हो, पण तुम्ही कोण? तो सरळ उत्तर देत नव्हता. माझं नाव सुमित आहे. ती माझ्या गावातून इथे आली आहे. मला तिच्याशी थोडं बोलायचं आहे. मी त्याला घरात येऊ दिलं, पण अंजली त्याला पाहताक्षणी घाबरली. ती जवळजवळ किंचाळत म्हणाली, तू इथे कसा आलास? सुमित आणि अंजली यांच्यात काय नातं आहे हे समजत नव्हतं. सुमित तिच्याशी बोलायला खूप आग्रह करत होता, पण ती तयार नव्हती. माझ्या आयुष्यात पुन्हा मागे वळून पाहायचं नाहीये, असं ती फक्त म्हणत होती. मी आणि माझ्या नवऱ्याने सुमितला बाहेर पाठवलं, पण तो जाताना म्हणाला, मी परत येईन अंजली. मला सोडून तू कधीच मुक्त होऊ शकत नाहीस. त्या रात्री अंजली फारच अस्वस्थ होती. शेवटी मी तिच्याशी सरळ बोलले, अंजली, तुझ्या आयुष्यात काय चाललंय ते सांग. तुझा त्रास आम्ही समजू शकतो. ती रडत रडत म्हणाली, सुमित माझ्या गावचा आहे. तो मला सतत त्रास द्यायचा. माझ्या घरच्यांनी माझं लग्न त्याच्याशी ठरवलं होतं, पण मला तो मुळीच आवडत नव्हता. मी गाव सोडून इथं आले, पण तो मला शोधत इथे पोहोचला आहे. दुसऱ्या दिवशी सुमित परत आला. यावेळी तो फारच आक्रमक होता. अंजली, तू माझी आहेस आणि कायम माझीच राहशील, तो म्हणाला. मी आणि माझ्या नवऱ्याने त्याला समजावायचा प्रयत्न केला, पण तो ऐकायला तयार नव्हता. शेवटी आम्ही पोलीस बोलावले आणि त्याला तात्पुरतं थांबवलं. अंजली खूप घाबरली होती, पण आता तिला तिच्या आयुष्यासाठी स्वतःच उभं राहायचं होतं. ती म्हणाली, ताई, मी आता सुमितला घाबरणार नाही. मी माझं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देणार नाही. तिच्या या निर्णयाने आम्हाला खूप आनंद झाला, पण आम्हाला माहीत होतं की हे सहज होणार नव्हतं. सुमितने अजून एकदा अंजलीला भेटायचा प्रयत्न केला, पण यावेळी अंजलीने त्याला स्पष्ट सांगितलं, माझं आयुष्य आता मी स्वतः ठरवणार आहे. तू मला विसरून जा. सुमित काही काळ तिच्याकडे पाहत राहिला आणि निघून गेला. अंजलीने तिच्या आयुष्यातील सगळी भीती झटकावून टाकली. ती आता आनंदाने काम करू लागली. ती म्हणाली, ताई, मी तुमचे खूप आभार मानते. तुमच्यामुळेच मला हिंमत मिळाली. आमच्या घरात अंजली आता केवळ मोलकरीण नव्हती, तर आमच्या कुटुंबाचा एक भाग बनली होती. तिच्या आयुष्यातील संघर्षांनी तिला एक धडा शिकवला होता. आपल्या स्वाभिमानासाठी आणि स्वातंत्र्यासाठी आपण नेहमी उभं राहायला हवं. अंजली आता स्वतःच्या पायावर उभं राहायचं स्वप्न पाहत होती. ती एका छोट्या उद्योगाबद्दल विचार करू लागली. ताई, मी स्वतःच कपड्यांचा व्यवसाय सुरू करणार इच्छिते, असं तिने मला सांगितलं. तिच्या कल्पनेला पाठिंबा देणं गरजेचं होतं. मी आणि माझ्या नवऱ्याने तिला आर्थिक मदत करण्याचा निर्णय घेतला. तुझी सुरुवात छोटी असो किंवा मोठी, पण ती प्रामाणिक असावी, माझ्या नवऱ्याने तिला सल्ला दिला. अंजलीने व्यवसायासाठी आवश्यक असलेले सामान खरेदी केलं.
आणि तिच्या जुन्या गावातील लोकांशी संपर्क साधला. तिच्या गावात अनेक बायका अशा होत्या ज्या घरबसल्या शिवणकाम करायला इच्छुक होत्या. तिने त्या महिलांना एकत्र करून एक छोटी टीम तयार केली. हळूहळू तिचा व्यवसाय चांगला चालू झाला. ताई, माझं आयुष्य आता खरंच बदलतंय, असं ती आनंदाने म्हणाली. सगळं काही सुरळीत चालू असताना सुमित पुन्हा तिच्या आयुष्यात परत आला. त्याने तिच्या व्यवसायाबद्दल ऐकलं होतं आणि तो तिला आर्थिक फायदा करून देण्याच्या बहाण्याने तिच्यावर वर्चस्व गाजवायचा प्रयत्न करत होता. अंजली, तुझा व्यवसाय चांगला चालतोय, पण मला तुझी मदत हवी आहे, तो म्हणाला. अंजलीने त्याला थांबवत म्हटलं, सुमित, माझ्या आयुष्यात तुझं कोणतंही स्थान नाही. कृपया इथून निघून जा. सुमितने तिच्या व्यवसायात अडथळे आणण्यास सुरुवात केली. त्याने तिच्या कामगारांना घाबरवण्याचा प्रयत्न केला, पण अंजलीने यावेळी पोलिसांना तक्रार केली. पोलिसांनी सुमितला अटक केली आणि अंजलीच्या संघर्षाला न्याय मिळाला. सुमितच्या अटकेनंतर अंजलीने तिच्या व्यवसायावर अधिक लक्ष केंद्रित केलं. ती आता स्वाभिमानाने आयुष्य जगू लागली होती. तिच्या मेहनतीमुळे तिचा व्यवसाय मोठा झाला आणि ती खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाली. ताई, तुमचं समर्थन आणि मार्गदर्शन नसतं तर मी हे करू शकले नसते, ती कृतज्ञतेने म्हणाली. अंजलीच्या यशामुळे माझ्या कुटुंबालाही खूप आनंद झाला. ती आमच्यासाठी प्रेरणा बनली होती. ती आमच्या कुटुंबाचा एक भाग होती आणि आम्ही तिला नेहमीच पाठिंबा दिला. अंजलीने आता ठरवले की ज्या महिलांना तिच्यासारखा त्रास झाला आहे त्यांना ती मदत करेल. ती म्हणाली, माझ्यासारख्या महिलांना स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी प्रेरणा देणं माझं कर्तव्य आहे. सुमितला जामीन मिळाला आणि तो पुन्हा एकदा अंजलीच्या आयुष्यात परत आला. पण यावेळी अंजली अधिक खंबीर होती. तिने सरळ त्याला सांगितलं, तुझा त्रास सहन करायची मी पूर्वीची अंजली नाही. सुमितच्या वागण्यामुळे पोलिसांनी त्याच्यावर गंभीर कारवाई केली आणि त्याला दीर्घकाळासाठी तुरुंगात पाठवलं. सुमितच्या कायमस्वरूपी अनुपस्थितीत अंजली आता पूर्णतः मुक्त झाली होती. ती तिच्या व्यवसायात पूर्ण लक्ष देत होती आणि गावातील महिलांसाठी प्रेरणास्थान बनली होती. अंजलीचा व्यवसाय आता फक्त तिचं आयुष्य बदलून ठेवत नव्हता, तर इतरही महिलांना स्वतःचं भविष्य घडवण्याची प्रेरणा देत होता. ती म्हणाली, ताई, मला वाटतं मी खरंच काहीतरी मोठं साध्य केलं आहे. आमच्या घरात एक छोटासा कार्यक्रम ठेवण्यात आला, जिथे अंजलीने तिच्या संघर्षाची गोष्ट सगळ्यांसमोर मांडली. त्या दिवशी ती म्हणाली, प्रत्येक संकटाला सामोरे जाताना आपण ठाम राहायला हवं. आता अंजलीच्या आयुष्यात फक्त संघर्ष नव्हता, तर आनंद होता. ती एक आनंदी आणि स्वाभिमानी स्त्री म्हणून आयुष्य जगत होती. आमचं घर तिचं दुसरं घर बनलं होतं. अंजलीला आता तिच्या आयुष्यात एक नवं नातं उभं करायचं होतं. तिच्या आयुष्यात एक नवीन व्यक्ती आली, ज्याने तिला तिच्या संघर्षाचा खरा अर्थ समजावून दिला. तिच्या जीवनात प्रेम आणि आदराचं नवं वळण आलं. अंजलीच्या आयुष्यातील नवीन व्यक्ती तिचा साथीदार बनली. त्यांनी एकत्र मिळून तिचा व्यवसाय पुढे नेला आणि दोघांनीही आयुष्याला सकारात्मक वळण दिलं. प्रेरणा बनलेली अंजली सगळ्यांसाठी प्रेरणा होती. तिचं आयुष्य हे शिकवण होतं, स्वतःसाठी उभं राहणं, संघर्ष करणं आणि आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवणं.
आजची कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.